सीताराम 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 जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम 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 जय सीताराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्म सद्गुरु खर्डी निवासी सद्गुरु सीताराम महाराज की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आनंदती ब्रह्मायक राजाधिराज यो ब्रह्म सद्गुरु खर्डी निवासी सद्गुरु सीताराम महाराज की जय. गुरु सद्गुरु याच्यामध्ये काय फरक आहे? गुरु पण असावा आणि सद्गुरू पण असावा. ज्याने गुरु केला तो संसारिक मध्ये गुरु केला, त्याने नामस्मरण केलं, जप केलं, गुरुचं ऐकलं. परंतु सद्गुरू ज्याने केला त्या सद्गुरूचा डायरेक्ट गुरु केली या आपल्या जीवनामध्ये आली. आम्ही सद्गुरू सीताराम महाराजांचा सद्गुरू मानलं आणि हा सद्गुरूंचा हा संसार या ठिकाणी आपला सुरू झाला. आता सद्गुरू सीताराम महाराजांचा गुरु मानून गुरु सगळ्यांनी केला, कोणी गुरु केला नाही. आता मला सांगा, आपण सुरुवातीला ज्या वेळेला आपण गणपतीचं पूजन करतो, गणेशाचं पूजन करतो, सर्वांना आपण गणपतीला अगोदर मान देतो, पण त्या गणपती सुद्धा गुरु केलेला आहे. काय गुरु कोणी केला असेल? गणपतीला गुरु कोण असेल? तर गणपतीला म्हणजे स्वतः पार्वती शंकर माता पिताच गुरु आहेत. आई वडील आपले सुद्धा गुरुच आहेत. आपल्याला पहिल्यांदा गुरु भेटला असेल तर कोण भेटेल? तर आपल्याला आई वडील. आई वडिलाशिवाय गुरुच नाही. आपल्याला मार्ग दाखवला, दिशा दाखवली आणि जगामध्ये काय घडतंय हे आपल्याला आई वडिलांनी दाखवलं. आता आई वडिलानंतर आपल्या समाजामध्ये गुरु, बाहेरच्या जगामध्ये गुरु, पण आपला स्वतःचा गुरु हे आपल्याला करावा लागतो. पण ज्याला गुरुच नाही त्याला ज्ञान प्राप्त होत नाही. आता गुरुचं ज्ञान प्राप्तीसाठी आपल्याला सद्गुरू गुरु ही पाहिजेच. आता गुरुसाठी काय केलं? रामाने पण गुरु केला, वशिष्ठ ऋषींना गुरु करून घेतला, दत्त महाराजांनी 24 गुरु केले, त्यांना पण 24 गुरु झाले, दत्ताने पण गुरु केले. आता देवाने पण गुरु केल्यानंतर आपण सामान्य माणसाला पण गुरु करायला पाहिजे. आता सद्गुरूचं कसं आहे, आता आपण सद्गुरू डायरेक्ट आपण जन्म केला किंवा सद्गुरूंचा सीतारामांचा आपण गुरु केला, तर कसं आहे, सीताराम महाराजांचं सीताराम बापूजी सुभेदार, त्यांचं पूर्ण नाव सीताराम बापूजी सुभेदार. 7/4/1854 या साली त्यांचा जन्म झाला महाराजांचा. 7/4/1854 महाराजांचा जन्मकाळ या ठिकाणी म्हणतात. वडिलांचं नाव बापू विनायक सुभेदार. जन्म नक्षत्र पुष्य नक्षत्रावरती आहे. महाराजांची जन्मरास कर्क आहे. या कर्क राशीमध्ये सीताराम महाराजांचा ज्या प्रभू रामचंद्राच्या जन्मादिवशी, म्हणजे राम जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवशी प्रभू रामचंद्राच्या जन्मादिवशी पंढरपूरला पांडुरंगाच्या मठामध्ये, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सीताराम महाराजांचा जन्म झाला. असा संत असा या ठिकाणी कुठेच नाही. पण त्यासाठी आपण काय करूया, हा सद्गुरूंचा थोडा वेळ आपण मनापासून हात हलवा आणि मनापासून नामस्मरण करा. सीताराम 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 जय सीताराम.
सीताराम जय
सीताराम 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 जय सीताराम.
सीताराम सीता सीताराम जय सीता
सीताराम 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 जय सीताराम. सीताराम जय सीताराम. श्रीराम जय सीताराम.
सीताराम जय
सीताराम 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 जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम. सीताराम जय सीताराम. सीताराम जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्म सद्गुरु खर्डी निवासी सद्गुरु सीताराम महाराज की जय. भगवंत म्हणतात, ज्या माणसांना तोंड, हात, पाय, नाक, डोळे सर्व अवयव आपल्याला दिले असताना परंतु गुरुच्या ठिकाणी, गुरुपौर्णिमेच्या निमित्ताच्या ठिकाणी जर आपण भगवंताचं नाम किंवा गुरुची पूजा, गुरुचं नाम उपसरून केलं नसेल, ज्याने गुरु केला असेल त्याने गुरुचा जप तर आज करावा लागतो. गुरु दक्षिणा, गुरुचा या ठिकाणी आराधना करावं लागते आणि गुरुविना ज्ञान प्राप्त होत नाही. शाळेमध्ये शिक्षक आपला गुरु आहेत, मुलांना शिकवणं त्यांचं कर्तव्य आहे. परंतु तो मुलगा एखादा मोठा झाला, एखादा डॉक्टर वकील झाला की ज्या शिक्षकांचं, ज्या गावचं त्याचं नाव घेतलं जातं. हा अभिमान आहे की बाबा मी या शिक्षकामुळे मी शिकलो आणि मी मोठा झालो. गुरु आहे. गुरु हा शिक्षक हा आदर्श शिक्षक असला तरी गुरु आहे. तसं आई वडील सुद्धा ज्ञान देणारे गुरु जगामध्ये सर्वत्र गुरु आहेत. गुरु कुठं पण नाही, पत्नी सुद्धा गुरु आहे आणि पती सुद्धा गुरु आहे. ऐकावंच लागते. आता ज्या माणसाला पत्नीचं ऐकत नसाल तर संसार चालत नाही. पैसा नसेल तर पैसा कमवायला लागतो, बसून कोण देत नाही. घरामध्ये पैसा असेल, मान असेल समाजामध्ये तर आपल्याला किंमत राहते. आणि मग पैसे कमवण्यासाठी आपल्याला ज्ञान पाहिजे. आता फुकट कोण देणार आहे? ज्ञान तुम्हाला नसेल, बुद्धी नसेल तर पैसे कसे कमवणार? कष्ट करताल, पण कष्ट केल्यानंतर तो पैसा कसा टिकवावा, संसार कसा करावा आणि संसारामध्ये पैसे कसे टिकले पाहिजेत आणि यासाठी बुद्धी पाहिजे. मग आता बुद्धी देणारे कोण आहे, ज्ञान देणारे कोण आहे? मग बुद्धी ही आपल्या सर्वांसाठी आहे. तुम्हाला आम्हाला बुद्धी आहे परंतु गुरु नाही. मग आता बुद्धीला गुरु पाहिजे, गुरुशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. मग बुद्धी कोणाकडून मिळते? फक्त गुरुकडून मिळते, संताजवळ मिळते, देवाजवळ मिळत नाही. तुम्ही देवळात जावा, नवस करा, पूजा करा, काय वाटेल ते करा, तुम्ही गुरु केला नाही. नामदेवाजवळ गुरु पांडुरंग होते पण गुरु केला नाही. पण त्यांनी गुरु केला शेवटी यशोबा खेचरला गुरु केला, पण आपला तुम्हा आम्हाला पण गुरु करणं गरजेचं आहे. आणि गुरुविना ज्ञान प्राप्त होत नाही. म्हणून भगवंत म्हणतात तुम्ही एकच करा, तुम्हाला गुरु पाहिजे नसेल तर मन शांत ठेवा, भक्ती करा आणि भक्ती अशी करा की देवापर्यंत आपली भक्ती पोहोचावी. आपलं जे काय ज्ञान आहे येत आहे ते आपली कला मांडावी आणि कला मांडल्याशिवाय आपलं ज्ञान प्राप्त होणार नाही. आपल्याला कला येते म्हणून आपण झाकून ठेवली तर कलेची किंमत काय? विद्येची चोरी होत नाही, ज्ञानाची चोरी. उलट जर आपण ज्ञान सांगत गेला, आपण वाचत गेला तर आपलं ज्ञान जास्त वाढतंय. म्हणून कधी पण या ठिकाणी पंडित असो, ज्ञानी असो, कोणी पण असो, आपण ज्ञान प्रकाशित करावं, आपली इच्छा प्रकाशित करावी, म्हणजे आपली बुद्धी प्राप्त होते. म्हणून या ठिकाणी आपण सद्गुरू आम्ही सीताराम महाराजांना गुरु मानून हा आपला राहिलेला छोटासा म्हणजे हा कार्यक्रम गुरु पौर्णिमेच्या निमित्तानं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की प्रत्येकाने संसार करावा, संसारामध्ये सुख आणि दुःख प्रत्येकाला आहे. सुख पाहता जवापारे दुःख पर्वत आहे एवढे. दुःख प्रत्येकाचंच आहे, कोणाला सुख आहे? रामदास स्वामी म्हणतात की जने सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तोची शोधून पाहे. मना त्वाचरे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. देवाच्या बापाने चुकत नाही भोग तुम्हा आम्हाला काय किती. आणि एक वैशिष्ट्य आहे परमात्मामध्ये, जो मनुष्य देवाचं नाव घेतोय त्याच्या घरी कटकट आहे, जे भक्ती करतोय त्याच्या घरी त्रास आहे, जो देवाचं काही करत नाही, देवाचा जवळ जात नाही, त्याच्या घरात सगळं चांगलं आहे. माणसं म्हणतात बा असं कसं होतंय? आता देवाची भक्ती करून आम्ही अहोरात्र साधना जप तप सगळं आम्ही काय करतोय, पण काही कटकट काही थांबत नाही. आपण येताना जन्माला आपण मरेपर्यंत कर्म भोग संत आपण लिहून घेऊन आलेलो आहे. मग आता आपल्याला काही माहित आहे का हो, आपल्याला जन्म येताना आपण किती कर्म आणले, किती प्रारब्ध आणले, कोणाला काय माहित नाही. त्यासाठी लल्लाट रेषा, जन्मरेषा, लल्लाट रेषा आणि हस्तरेषा त्यात लिहून आपण घेऊन आलेलो आहे. हातामध्ये आपल्याला हस्तरेषा घेऊन आलेलो आहे, कपाळाला लल्लाट रेषा घेऊन आलेलो आहे, पण त्याचं भविष्य सांगायला कोणाला जमत नाही. संसारामध्ये थांबा लागतं, एवढं कटकट थांबण्यासाठी हा मार्ग कर, पण हे असं कोण सांगायला भेटत नाही. त्यासाठी काय करावं लागते, जा एक तर सद्गुरूला शरण जावा. कोणाला जावा? सद्गुरू शरण जावा. आता सद्गुरू कुठे आहे तो? आता या कलियुगामध्ये सद्गुरू मिळणं कठीण आहे. सद्गुरू भेटत नाही, गुरु भेटत नाही. पैसा विना ज्ञान प्राप्त, पैसा द्या मग गुरु करा, सगळं पैशावरच चाललेलं आहे. पैसा न घेणारा गुरु भेटत नाही. पण त्यासाठी माझं मत आहे की तुम्ही कलियुगामध्ये काही करू नका, एकच मार्ग, खर्डी संतांची वारी करा. किती कटकट असू द्या, घरामध्ये त्रास असू द्या, सद्गुरू सीताराम महाराजांना शरण जावा. त्याशिवाय मार्ग सापडत नाही. आणि संसारामध्ये किती आपल्याला म्हणलो, आता महाराज 11 वाऱ्या केल्या, 10 वाऱ्या केल्या, काय फरक पडला नाही. आपण त्या योग्यतेचे नाही अजून, आपला भोग संपला नाही, आपण त्यापर्यंत पोहोचत नाही. पण आपल्यापर्यंत ज्ञान कसं प्राप्त होणार? आपलं ज्ञान प्राप्त होण्यासाठी गुरुला शरण पाहिजे. गुरु विना ज्ञान प्राप्त होत नाही. म्हणून सीताराम महाराजांना एकच फक्त सद्गुरू गुरु माना. आणि सीताराम महाराजांशिवाय तरुणोपाय नाही कलियुगामध्ये. कारण भगवंत म्हणतात कलीला सांगून ठेवलेलं आहे, कलियुगामध्ये कलीला सांगितले, कली हा कोल्हापूर प्रांतामध्ये आहे, पण कलीचं राज्य आहे. कलियुगामध्ये सांगितलं की बाबा कलिराजा, जिथं माझा भक्त असेल तिथं तू जाऊ नकोस, जिथं नाम साधना चालले असेल तिथं तू जाऊ नकोस, जिथं भक्तीचा मार्ग असेल तिथं तू जाऊ नकोस. परंतु या कलियुगामध्ये कली जास्त मातला गेला की कलीचं जास्त राज्य होऊ लागलं, परमात्मा हळूहळू कमी होऊ लागला, देवाचं नामस्मरण हळूहळू कमी होऊ लागलं, भक्तीचा मार्ग हळूहळू कमी होऊ लागला. आणि मग आता याला काय नाव ह्या तरंगा लागलेले आहे आणि भगवंत नाव बांधायला जागा नाही, भगवंतापर्यंत माणूस पोहोचत नाही. पण नाव कशी वाढायची? देवाचं नाव घेऊन माणूस दमला, पण देव काय त्याला त्याच्याजवळ जात नाही. का जात नाही? आपली वरडून वरडून आपली ताकद वरडून भक्तीचा मार्ग आपण तिथं देवापाशी आपला आवाज जात नाही, आपला आवाज वरून अंतःकरणातून जात नाही, आपण वरच्या रंगातून जातो म्हणून देव तुमच्यापाशी येत नाही. देव हा आहे, देव नाही असं नाही. वारा वाहतो आपल्याला दिसत नाही, आहे वारा आहे, शक्ती आहे, आपल्याला दिसत नाही. जसं भगवंत आहे मान्य करावं लागते पण दिसत नाही. अनुरेणू चौकोटी भगवंत आहे, कुठून आहे असं नाही, सगळीकडे आहे, कुठे पहा असा भगवंत नसणार कुठे नाही. म्हणून कलियुगामध्ये तुम्ही बाकी काही करू नका, कुठे जाऊ नका, जप तप करू नका. साधना अवघड आहे, साधना कलियुगात अवघड आहे. जप होत, ग्रंथ वाचणं होत नाही, वेळ नसतो. श्रावण महिना आला ग्रंथ वाचा, वेळ नसतो. कारण वेळेमध्ये आता माणसाला जागाच नाही. आता जागा लहान असते, पाळणं होत नाही, पाळणं केले का अडचण येते, अडचण आली का संसारामध्ये अडचण येते. मग पतीमध्ये भांडणं, पत्नीमध्ये भांडणं, मुलामध्ये भांडणं, घरामध्ये कटकट, हे वातावरण शांत साठी एकच मार्ग की खर्डीची वारी करा, ह्याच्यापेक्षा काही करू नका. आता सांगून चाललेली सेवा या ठिकाणी सर्वांनी पुन्हा एकदा महाराजांच्या नामस्मरण करून झालेली सेवा आपण या ठिकाणी ठेवूया. सीताराम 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 जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम. सीताराम जय सीताराम. सीताराम जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम.
आवाज येत नाही. महाराजांचं नाव घ्या आणि मुखामध्ये सार्थक व्हा. गुरुचं नाव आणि सीताराम महाराजांचं नाव घेणं गरजेचं आहे. आपण गुरुच्या बैठकीत जरी बसलो किंवा कुठे जरी बसलो तरी साधना केली की मनापासून गुरुचं नाव घ्यावं लागतं, नामस्मरण करावं लागतं. तुमचा आवाज येत नाही, माझ्या पाठीमागं नामस्मरण करा. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय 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 जय राम. सद्गुरु सीताराम महाराज की जय. आलेल्या सर्व तुम्हाला भाविक भक्तांना सूचना, एखादा शरीराचं दुखणं असेल, घरामध्ये दुखणं असेल किंवा अजून काही दुखणं असेल तर ग्रंथ पारायण जप तप कधी युगामध्ये चालत नाही. चालतं कोणाचं? ज्याची साधना जास्त आहे, ज्याची शक्ती जास्त आहे, ज्याला नामस्मरणाची ताकद जास्त आहे, अशा लोकांना नावेमध्ये ताकदीप्रमाणे नामस्मरण करण्याची ताकद मिळते. ज्याच्याजवळ साधनच नाही अशा लोकांना सर्वांसाठी एकच मार्ग पुन्हा कळकळीच सांगतोय की खर्डीची वारी करा, इतर कोणताही गुरु करू नका, कुठेही जाऊ नका. सद्गुरू सीताराम महाराजांना शरण जाऊन त्यांना एकच मार्ग सांगा की सगळं संकट माझं घालवा. सीताराम महाराज ऐकतील, पण कधी?
मनापासून सांगितलं तर, मनापासून सांगितलं तर, मनापासून सांगण्यासाठी कली जिथं हजर असतोय, कली जिथं जाऊ देत नाही, कुठं खर्डीला पोचू देत नाही, गुरुपौर्णिमेला जाऊ देत नाही, कार्यक्रमाला अडचण आणतं का, धार्मिक कार्य करू देत नाही. कलीचं एकच काम आहे की ती शक्ती नामस्मरण घडू देत नाही, अडचणीमध्ये आणते. आणि प्रत्येक गोष्टीला म्हणजे नामस्मरणाला येणाऱ्या माणसाला, जाणाऱ्या माणसाला धार्मिक असा घरी किंवा मंदिरामध्ये जाऊ देत नाही. का जाऊ देत नाही? की आपलं पुण्य करू देत नाही, पुण्य सत्कर्म चांगलं कर्म घडू देत नाही. पण कलीला पाठीमागं ठेवा, मनातला अहंकार घालवा, सर्व घालवा आणि सरळ आपला खर्डीचा मार्ग धरूया. आणि सर्वांनी एकच मार्ग, सद्गुरु सीताराम महाराज की जय. सीताराम सीताराम जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम. सुखकरिता दुःख हरिता वार्ता नरवी पुरवी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगे सुंदरा गुरुसिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. सीताराम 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 जय सीताराम. सीताराम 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 जय सीताराम.
सीताराम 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 जय सीताराम.
आता सगळ्यांचंच घ्यायचं, ताटातच घ्यायचं,
जय जय श्रीराम जय जय श्रीराम
जय जय श्रीराम
जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सद्गुरु सीताराम महाराज की जय.
जय.
टाका फुलं टाका.
सीताराम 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 जय सीताराम. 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 अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्म सद्गुरु खर्डी निवासी सद्गुरु सीताराम महाराज की जय.